नमस्कार शेतकरी मित्रांनो, शिवाजी गायकवाड कृषी मित्र चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला सूर्यफूल पिकाविषयी माहिती सांगणार आहे. सूर्यफुलाची लागवड म्हणजे उन्हाळी सूर्यफूल. उन्हाळी सूर्यफूल सध्या आपल्या भागामध्ये लागवड कमी झालेली आहे, शेतकरी लागवड करत नाहीत. तर आपल्या या शेतकऱ्यांसाठी उन्हाळी सूर्यफूल पेरणी कशी करावी, सर्वात महत्त्वाचा मुद्दा कसा आहे, सूर्यफुलाची लागवड करायची असेल तर तुम्हाला योग्य व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. जमिनीची निवड असेल, पेरणीची वेळ असेल, बियाणं असेल, बीज प्रक्रिया असेल, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन असे सर्व मुद्दे महत्त्वाचे आहेत. जर तुम्ही चांगलं जर व्यवस्थित जर नियोजन नाही केलं तर उत्पादन 100% कमी होणार. तुम्ही हे जे मुद्दे तुम्हाला सांगितलेत हे मुद्दे धरून जर तुम्ही शेती केली, सूर्यफूल उन्हाळी सूर्यफूल जर पेरलं तर तुम्हाला हमखास उत्पादन भेटेल. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जमिनीची निवड. जमिनीची निवड करत असताना तुम्हाला मध्यम ते भारी जमीन लागते आणि ती जमीन आम्लयुक्त किंवा पाणथळ नसावी. कसं असतं, आम्लयुक्त आणि पाणथळ जर जमीन असेल तर उत्पादन त्या ठिकाणी सूर्यफुलाची वाढ चांगली होत नाही आणि त्यामुळे उत्पादन कमी होतं. दुसरा मुद्दा जर म्हणलं तर पेरणीची वेळ. उन्हाळी सूर्यफूल कधी पेरावं हे पण तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. उन्हाळी सूर्यफूल पेरत असताना फेब्रुवारीच्या 15 म्हणजे 15 फेब्रुवारीपर्यंत उन्हाळी सूर्यफूल पेरणं गरजेचं आहे. आणि पेरणी करत असताना मध्यम ते भारी जर जमीन असेल तर तुम्हाला 30 बाय 15 सेंटीमीटरच्या फरकानं तुम्ही सूर्यफूल पेरणं गरजेचं आहे. जर जमीन जर भारी जमीन किंवा जर संकरित वाण असेल तर त्या ठिकाणी तुम्ही 60 बाय जवळपास 60 बाय 30ची पेरणी करणं गरजेचं आहे, बरोबर आहे. आणि अंतर तर झालं, पेरणी करत असताना तुम्ही पेरणीसोबत बियाण्यासोबत खात पेरणं गरजेचं आहे. आणि पेरणी करत असताना शेतकऱ्यांनी लक्षात ठेवा, 5 सेंटीमीटरपेक्षा बियाणं खोल पडू नये अशा पद्धतीने पेरणी करणं गरजेचं आहे. आता बियाण्याची निवड करत असताना बियाणे मार्केटमध्ये भरपूर कंपनीचे भरपूर वाण आहेत, त्यामुळे बियाणं चांगलं निवडा, आपल्या भागासाठी जे योग्य आहे त्या पद्धतीने तुम्ही बियाणं निवडणं गरजेचं आहे. जर तुम्ही सुधारित बियाणं घेत असाल तर 8 ते 10 किलो बियाणे तुम्हाला हेक्टरी लागेल. आणि जर तुमचा वाण संकरित असेल तर 5 ते 6 किलो बी तुम्हाला एक हेक्टरी लागेल. अशा पद्धतीने तुम्ही बियाण्याची निवड करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही पेरणं करणं गरजेचं आहे. आणि बीज प्रक्रिया सर्वात महत्त्वाचं कसं असते, तुम्ही पेरणी करत असताना त्या बियाण्याला बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. बीज प्रक्रिया कशाची करावी, जर तुमच्या कसं असतंय जमिनीमध्ये जर बुरशी जर असेल तर मर रोग त्या जमिनीमध्ये त्या पिकाला 100% हमखास येते. त्यामुळे थायरम 2 ग्रॅम प्रति किलो तुम्ही लावणं गरजेचं आहे. ॲझोटोबॅक्टर पण लावणं गरजेचं आहे. जर तुमच्या जमिनीमध्ये जास्त किडीचा प्रादुर्भाव होत असेल तर कीटकनाशक एखादं त्या ठिकाणी लावणं गरजेचं आहे. त्यामुळे पेरणीपूर्वी तुम्ही बीज प्रक्रिया करणं खूप खूप गरजेचं आहे. अशी झाली बीज प्रक्रिया. नंतर तुम्ही खत व्यवस्थापन, खत व्यवस्थापन करत असताना ज्या खतामध्ये NPK घटक आहे असा खत पेरणं गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या जमिनीमध्ये खत कुठला, जमिनीमध्ये कुठला खत नाही ह्याच्यासाठी तुम्ही माती परीक्षण करणं गरजेचं आहे. त्यामुळे माती परीक्षण करूनच तुम्ही खताचा निर्णय घेणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही पेरणी करता वेळेस पेरणी इकडे बघ, पेरणी करते वेळेस 50 किलो नत्र तुमच्या जमिनीमध्ये जाणं गरजेचं आहे. आणि नंतर तुम्ही ज्यावेळेस खुरपणी करता, केलं एक महिन्यानं खुरपणी ज्यावेळेस करता त्या टायमाला तुम्ही 50 किलो नत्र पेरणं म्हणजे नत्र वापरणं म्हणजे युरिया वापरणं गरजेचं आहे. आणि पेरणी करण्यापूर्वी तुम्ही जमीन तर मशागत केलेली आहे, पण तुम्हाला ज्या जमिनीमध्ये कुठलं खताचं प्रमाण कमी आहे अशा पद्धतीने तुम्ही खत वापरणं गरजेचं आहे. स्फुरद आणि पालाश हे तुम्ही पेरणीपूर्वी म्हणजे पेरणी करत असताना वापरणं गरजेचं आहे. दुसरं आहे पाणी व्यवस्थापन. कसं असतं आता हे सूर्यफूल हे कोरडवाहू पीक आहे. जर तुम्ही पाणी व्यवस्थापन जर केलं, पाण्याचं नियोजन असेल तर पाण्याचं वाण पेरणं गरजेचं आहे आणि तुम्हाला उत्पादन हमखास 100% जास्तीत जास्त भेटतं. त्यामुळे आपल्या भागामध्ये शेतकरी सूर्यफूल पेरत नाही, पण आता सध्या सूर्यफूल पेरण्याची वेळ आलेली आहे. उन्हाळी सूर्यफूल जर पेरणार असाल तर तुम्ही अशा पद्धतीने मी तुम्हाला जी माहिती सांगितलेली आहे जमीनची निवडपासून पेरणीपर्यंत तुम्हाला टोटल माहिती मी दिलेली आहे. आणि अशाच माहितीसाठी तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि इतर कुठलीही माहिती, कुठल्याही पिकाची तुम्हाला माहिती हवी असेल तर माझ्याशी संपर्क करा. धन्यवाद. कृषी मित्र शिवाजी गायकवाड.